राज्यातील सर्व माता भगिनींना मला आश्वासित करायचंय, माता भगिनींच्या अकाउंटला डिरेक्ट डीबीटी हा करायचा आहे, त्यामुळे कुठल्याही पद्धतीची चिंता नसावी.
मोबाईल फोनमध्ये ते मेसेज आले आहेत, त्यांचे जे बँक अकाउंट आहे त्या बँक अकाउंटमध्ये डीबीटी गव्हर्नमेंट या नावाने हे पैसे आले.
लाडक्या बहिणींनो, श्रीराम नवमीचा औचित्य साधून राज्य सरकारने तुमच्यासाठी एक जबरदस्त आनंदाची बातमी दिलेली आहे. बोनस डबल हप्ता आज दुपारी बारा वाजेपासून तुमच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली आहे.
करू नका, आम्ही सगळे पैसे ठेवले आहेत, त्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जाणार आहेत.
काल रात्रीच बारा जिल्ह्यांची यादी बँकांना पाठवण्यात आली होती. आता रामनवमीला अवघे काही दिवसच उरले आहेत आणि या खास सणाला सरकारने महिलांना एक आश्चर्यकारक भेट दिली आहे. दहावा हप्ता आणि रामनवमीचं बंपर गिफ्ट मिळून एकवीसशे अधिक एकवीसशे म्हणजे एकूण बेचाळीसशे रुपये तुमच्या खात्यात जमा होत आहेत. बँकांना हे पैसे तातडीने वर्ग करण्याचे स्पष्ट आदेश देण्यात आले आहेत. खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे पैसे अर्जंट वितरित करण्याचे निर्देश दिले आहेत. त्यामुळे आता उशीर होणार नाही. कोणते आहेत हे बारा जिल्हे, चला लगेच जाणून घेऊया. बघा.
सगळ्यांची लाडकी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्याचा जो हप्ता आहे तो आम्ही त्या ठिकाणी सर्व महिलांच्या थेट खात्यामध्ये उपलब्ध करून देणार आहोत आणि साधारणपणे पाच सहा तारखेपासून याची प्रक्रिया पूर्ण होईल आणि आठ तारखेच्या आत सर्व महिलांच्या खात्यामध्ये हप्ता हा त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. महिन्याचा जो हप्ता आहे तो आमच्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करत आहे.
रामनवमी आता अगदी तोंडावर आली आहे. कोणतीही चौकशी न करता हप्त्यांचं वाटप होणार आहे. हे खरंच खास आहे. आता कसलीही पडताळणी न होता अर्जंट पद्धतीने हे पैसे तुमच्या खात्यात पडणार आहेत. लाडकी बहीण योजनेबद्दल अनेक गैरसमज पसरले होते. महिलांच्या मनात असंख्य प्रश्न होते, पण आता सगळं स्पष्ट झालंय. फक्त एकच कागदपत्र तुम्हाला अर्जंट लागणार आहे. कान देऊन नीट ऐका. उत्पन्नाचा दाखला म्हणजेच इन्कम सर्टिफिकेट काही खास महिलांना सादर करावं लागणार आहे. एकूण साठ लाख महिला या योजनेत अशा आहेत ज्यांना मोठी अडचण भासली आहे. जर तुम्हाला अजून पैसे जमा झाल्याचा मेसेज आला नसेल तर कदाचित तुमचाही हा प्रॉब्लेम असू शकतो, कारण काही महिलांकडून इन्कम सर्टिफिकेट मागवलं गेलं आहे. आता कोणत्या महिलांना हे लागणार आहे, कोणत्या बहिणींना उत्पन्नाचा दाखला जमा करावा लागणार आहे, लक्षात ठेवा. जर तुम्ही हा दाखला वेळेत जमा केला नाही तर रामनवमीपर्यंत तुम्हाला हा बोनस डबल हप्ता मिळणार नाही. बारा जिल्ह्यांची यादी बँकांकडे गेली आहे आणि आजपासूनच पैसे वाटपाला सुरुवात झाली आहे. जर तुम्हाला मेसेज आला नाही तर कदाचित तुम्हाला हे कागदपत्र लागणार आहे की नाही किंवा तुम्ही अपात्र ठरलात का हे तपासावं लागेल. फक्त तीस सेकंदात चेक करा तुमचं नाव या पैसे वाटपाच्या यादीत आहे की नाही, कारण साठ लाख बहिणी वगळल्या गेल्या आहेत आणि यामागे दोन तीन मुख्य कारणं आहेत. ती कारणं कोणती आहेत ती नीट समजून घ्या आणि लगेच पहा. उत्पन्नाचा दाखला कोणत्या बहिणींना लागणार आहे, कोणत्या बहिणींना हा दाखला सादर न केल्यास एप्रिलचा दहावा हप्ता एकवीसशे आणि श्रीराम नवमीचं गिफ्ट एकवीसशे म्हणजे एकूण बेचाळीसशे रुपये मिळणार नाहीत.
हे सगळं लक्षात घ्या. पैसे वाटपाचे आदेश तातडीने देण्यात आले आहेत. आता फक्त अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासच उरले आहेत आणि या काळात छत्तीस जिल्ह्यांचा समावेश होणार आहे. पण जर तुमच्याकडून हे कागदपत्र मागवलं गेलं असेल आणि तुम्ही ते दिलं नाही तर इतर महिलांना पैसे मिळतील, पण तुम्हाला मिळणार नाहीत. कारण इन्कम सर्टिफिकेट कोणाकडून मागवलं आहे हे तुम्हाला माहिती असणं खूप महत्वाचं आहे.
महिलांनो, लाडक्या बहिणींनो, ती गरीब महिलांच्या करता आहे. ज्या महिलेचं वर्षाचं उत्पन्न दोन लाख पन्नास हजाराच्या आत आहे त्या महिलांच्या करता खुरपण करणारी, धुणंभांडी करणारी, झाडू पोतना करणारी, झोपडपट्टीमध्ये कष्टाचं जीवन जगणारी, अशा पद्धतीची निराधार अशा ज्या काही महिला आहेत ज्यांना त्यांचे मुलं मुली सुना ना सांभाळत नाही, जावई सांभाळत नाही, अशांच्या करता ही योजना आहे.
आता मुख्य मुद्द्याकडे येऊया, रेशन कार्ड. होय, रेशन कार्ड हे या सगळ्यात अतिशय महत्त्वाचं कागदपत्र आहे. तुमचं रेशन कार्ड पाहूनच ठरणार आहे की तुम्हाला उत्पन्नाचा दाखला अपलोड करावा लागेल की नाही. ही खूप महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे शेवटपर्यंत लक्ष द्या. कोणत्या बारा जिल्ह्यांसाठी काल रात्रीच पैसे वाटपाचे आदेश देण्यात आले आहेत. बँकांकडे यादी सुपूर्द आहे, पैशांचा चेकही देण्यात आला आहे. आज दुपारी बारा वाजेपासून तुमच्या खात्यात पैसे जमा झाल्याचे मेसेजही यायला सुरुवात झाली आहे. कदाचित तुम्हालाही मेसेज आला असेल. मेसेज बॉक्स एकदा तपासून पहा. पुढील अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासांत सर्व पात्र बहिणींच्या खात्यात पैसे जमा होतील. आजचे बारा जिल्हे कोणते आहेत ते आता आपण नीट समजून घेऊया. त्यानंतर कोणत्या साठ लाख महिलांना अडचण आली आहे आणि त्यामागचं कारण काय हेही पाहूया. आता या साठ लाख महिला अशा आहेत ज्या शेतकरी आहेत, म्हणजे ज्यांच्या नावावर काही जमीन आहे. नीट ऐका, ज्या शेतकरी महिला आहेत त्या नमो शेतकरी आणि पीएम किसान सन्मान निधी योजनांचा लाभ घेत आहेत. म्हणजेच त्यांना नमो शेतकरीचा सहा हजार आणि पीएम किसानचा सहा हजार असे एकूण बारा हजार रुपये वर्षाला मिळतात, म्हणजे महिन्याला एक हजार रुपये. आता लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे मिळाले तर एक हजार आणि एकवीसशे मिळून एकतीसशे होतात. पण सरकारचा नियम काय आहे? प्रत्येक महिलेला सरकारकडून फक्त एकवीसशे रुपयेच महिन्याला मिळायला हवेत. त्यामुळे आता काय होणार? नमो शेतकरी आणि पीएम किसानचे पैसे चालू राहतील, पण लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये अकराशे रुपये केले जाणार आहेत असंही सांगण्यात आलं आहे. म्हणूनच उत्पन्नाचा दाखला महत्त्वाचा ठरतोय. हा दाखला तुम्हाला भरावा लागणार आहे का? कोणत्या महिलांना तो लागणार आहे? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि रामनवमीच्या या खास गिफ्टसाठी ही गोष्ट खूपच महत्वाची आहे. हा संभ्रम आहे, ही शंका आहे आणि हाच मुख्य मुद्दा आहे. उत्पन्नाचा दाखला कोणाला लागणार? खूप मोठा गोंधळ आहे, कोणीही तुम्हाला नीट सांगणार नाही. पण हे माहिती नसेल तर दहावा हप्ता तुमच्या खात्यात येणार नाही. जर अजूनही तुमचे पैसे जमा झाले नसतील तर कदाचित हेच कारण असू शकतं. आता कोणत्या रेशन कार्ड धारकांना हे लागणार आहे ते नीट ऐका. पूर्वी हमीपत्रात काय सांगितलं होतं ते आठवतंय का? तुम्ही काय काय लिहून दिलं होतं ते नीट ऐका. ज्यांनी ऑनलाईन फॉर्म भरले, ऑफलाईन फॉर्म भरले किंवा ॲपवरून अर्ज केले त्यांच्यासाठी एक मोठी अपडेट आहे. आतापर्यंत काय झालंय? नवव्या हप्त्याचं वाटप थांबवलं गेलं आहे.
पण दहाव्या हप्त्याचं वाटप सुरू झालं आहे, कारण रामनवमीच्या आधी हे पैसे देण्याचा निर्णय आधीच घेतला गेला होता. पैशाची तजवीज चालू होती आणि आजपासून टप्प्याटप्प्याने बहिणींच्या खात्यात हे हप्ते जमा होणार आहेत. बारा जिल्ह्यांची यादीही समोर आली आहे. महाराष्ट्रात सहा विभाग आहेत. नागपूर विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग, पुणे विभाग, नाशिक विभाग आणि बरंच काही. या सहा विभागांतून प्रत्येकी दोन दोन जिल्ह्यांची निवड झाली आहे. ते कोणते जिल्हे आहेत त्यांची नावं पुढे सांगितली जाणार आहेत. पण तुमच्या जिल्ह्याचं नाव यात आहे का आणि तुम्हाला उत्पन्नाचा दाखला लागणार आहे का हे तपासा. जर तुम्हाला हे माहिती नसेल तर कदाचित इतरांना पैसे मिळतील पण तुम्हाला मिळणार नाहीत. म्हणूनच शेवटपर्यंत लक्ष द्या. आता सगळ्यात आधी पाहूया कोणत्या महिलांना उत्पन्नाचा दाखला द्यावा लागणार आहे. महिलांचे तीन टप्पे तयार केले आहेत, तीन प्रकार पाडले आहेत. कोणते प्रकार? ज्यांच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे, ज्यांच्याकडे केशरी आहे आणि ज्यांच्या कुटुंबाकडे पांढरं रेशन कार्ड आहे. तुमच्याकडे कोणत्या रंगाचं रेशन कार्ड आहे ते कमेंटमध्ये सांगा, कारण या रंगावरूनच ठरणार आहे की तुम्हाला उत्पन्नाचा दाखला लागणार आहे की नाही. पहिली गोष्ट, जर तुमच्याकडे पिवळं रेशन कार्ड असेल तर तुम्हाला उत्पन्नाच्या दाखल्याची गरज नाही. अगदी स्पष्ट सांगतोय, पिवळं रेशन कार्ड म्हणजे बीपीएल कार्ड आणि अशा महिलांना हा दाखला दाखवावा लागणार नाही. पण उत्पन्नाची माहिती तुम्हाला माहित आहे का? ही प्रत तुम्हाला कुठे अपलोड करायची आहे? लाडकी बहीण योजनेच्या फॉर्ममध्ये. पण पिवळं रेशन कार्ड असेल तर तुम्हाला काहीच काळजी करण्याची गरज नाही. आता दुसरी गोष्ट, ज्यांच्याकडे केशरी रेशन कार्ड आहे, तुमचं रेशन कार्ड कोणत्या रंगाचं आहे? पिवळं असेल तर प्रश्न मिटला. आता केशरी आणि पांढऱ्याचा मुद्दा पाहूया. केशरी रेशन कार्ड हे एपीएल मध्ये येतं आणि अशा कुटुंबाचं उत्पन्न पंधरा हजार ते एक लाखाच्या दरम्यान असतं. त्यामुळे इथेही तुम्हाला उत्पन्नाच्या दाखल्याची गरज नाही. हा गोंधळ इथेच संपतोय. तुमच्या सगळ्या शंका आम्ही दूर करत आहोत. कोणीही तुम्हाला इतक्या स्पष्टपणे सांगणार नाही. जर तुम्हाला हे माहिती नसेल आणि कागदपत्र मागवलं गेलं तर जसं साठ लाख महिला योजनेतून बाहेर पडल्या तसं तुमचंही होऊ शकतं. आता पांढरा रेशन कार्ड असेल तर मात्र तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट लागणार आहे. ज्यांच्याकडे पांढरं रेशन कार्ड आहे त्यांची विशेष पडताळणीही होऊ शकते. जर कोणी तक्रार केली तर पडताळणी होईल, कारण पांढरं रेशन कार्ड म्हणजे काय, त्यांचं कुटुंबाचं उत्पन्न जास्त असतं, अडीच लाखांपेक्षा जास्त. पण ते अडीच लाखांच्या आत आहे हे सिद्ध करण्यासाठी त्यांना उत्पन्नाचा दाखला मागवला जाऊ शकतो. थोडक्यात, पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर दहाव्या हप्त्यासाठी तुम्हाला उत्पन्नाचा दाखला लागणार नाही. पण पांढरं रेशन कार्ड असेल तर तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट लागू शकतं, मागवलं जाऊ शकतं. आता हे तर स्पष्ट झालं. तुमचं रेशन कार्ड कोणत्या रंगाचं आहे आणि आतापर्यंत किती हप्ते मिळाले हे कमेंटमध्ये सांगा. तुम्ही म्हणाल सुरुवातीला तर काही नियम नव्हते, पण लक्षात ठेवा, दरवर्षी नियम बदलतात, नवे नियम लागू होतात. लाडकी बहीण योजनेसाठीही असाच खास नियम लागू करण्यात आला आहे. त्यामुळे तुम्हाला विशेष कागदपत्र, बँक खातं किंवा इतर गोष्टींची मागणी होऊ शकते. पडताळणी, अटी, शर्ती, निकष लावले जाऊ शकतात. म्हणूनच शेवटपर्यंत लक्ष द्या. चॅनल सबस्क्राईब करा, कारण छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठी अपडेट आम्ही तुमच्यासाठी आणत राहतो. सबस्क्राईब करायला, लाईक करायला, शेअर करायला पैसे लागत नाहीत. पण ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला खूप मेहनत करावी लागते. तुमचं एक लाईक आम्हाला प्रोत्साहन देतं आणि आम्ही असेच नवे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहतो. आजपासून लाडकी बहीण योजनेचा दहावा हप्ता, एप्रिलचा हप्ता आणि श्रीराम नवमीचं बोनस गिफ्ट एकवीसशे अधिक एकवीसशे म्हणजे एकूण बेचाळीसशे रुपये तुमच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली आहे. सगळ्यात आधी छोटे जिल्हे घेतले जातात. बीड, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर असू शकतं. पुण्यात लोकसंख्या जास्त असली तरी लाभार्थीही तितकेच आहेत. गडचिरोली, कोल्हापूर हे जिल्हेही अर्जंटमध्ये घेतले जातात. ठाण्यात तर प्रत्येक वेळी सगळ्यात आधी पैसे येतात. सगळ्यात महत्वाचं, तुमचं बँक खातं तपासा. स्टेट बँकेत खातं असेल तर पैसे सगळ्यात आधी येतील. पोस्टातही पैसे येतात, पण तिथे मेसेज येण्यास उशीर होतो. Indian Bank, H D F C, I C I C I, Bank of Maharashtra, UCO Bank या बँकांमध्ये पैसे जलद येतात. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या बँका असल्याने तुमचं खातं आधारला ऑटोमॅटिक लिंक होतं, त्यामुळे काळजी नको. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून बोलताय, किती पैसे मिळाले हे कमेंटमध्ये सांगा. नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चॅनल सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.